भारताचा विकास देशांतर्गत सुरू असतानाच नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची ओळख जागतिक पातळीवरही वेगाने बदलू लागली. एक काळ असा होता की आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर भारताचा आवाज मर्यादित असायचा. पण नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भारत केवळ ऐकणारा देश राहिला नाही, तर ठामपणे बोलणारा आणि दिशा देणारा देश बनू लागला. नरेंद्र मोदी यांची परराष्ट्र नीती स्पष्ट होती. भारताचे हित सर्वोच्च आणि जगासोबत समन्वय साधत आत्मविश्वासाने पुढे जाणे. पंतप्रधानपदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर त्यांनी परदेश दौऱ्यांना केवळ औपचारिक भेटी न ठेवता त्या भारतासाठी संधी बनवल्या. America, Russia, Japan, France, Australia, मध्य आशिया, आफ्रिका अशा अनेक देशांशी भारताचे संबंध अधिक मजबूत झाले. परदेशात राहणाऱ्या भारतीयांशी थेट संवाद साधून त्यांनी देशाबद्दल अभिमानाची भावना निर्माण केली. मोठमोठ्या स्टेडियममध्ये होणाऱ्या सभा या केवळ राजकीय कार्यक्रम नव्हत्या, तर भारताच्या आत्मविश्वासाचं प्रतीक बनल्या. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली योगाला जागतिक ओळख मिळाली. संयुक्त राष्ट्रांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचा प्रस्ताव मांडण्यात आला आणि जगातील बहुसंख्य देशांनी त्याला पाठिंबा दिला. आज जगभर एकवीस जून रोजी योग दिन साजरा केला जातो आणि हा भारताच्या सांस्कृतिक शक्तीचा मोठा विजय मानला जातो. परराष्ट्र धोरणात नरेंद्र मोदी यांनी संतुलन साधण्याची भूमिका घेतली. अमेरिका आणि रशिया यांच्याशी एकाच वेळी मजबूत संबंध ठेवत भारताने आपली स्वतंत्र ओळख जपली. चीनसारख्या शेजारी देशासोबत तणावाच्या काळातही भारताने आपल्या सार्वभौमत्वावर ठाम भूमिका घेतली. भारताची लष्करी आणि धोरणात्मक ताकद जगासमोर अधिक ठळकपणे मांडली गेली. जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आयोजन भारतात होणं हा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचा मोठा टप्पा ठरला. संपूर्ण जगाचं लक्ष भारताकडे लागलं आणि भारताने केवळ यजमान म्हणून नव्हे, तर मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावली. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना जगासमोर मांडत भारताने विकास, शांतता आणि सहकार्याचा संदेश दिला. या परिषदेमुळे भारताची जागतिक प्रतिष्ठा अधिक उंचावली. नरेंद्र मोदी यांच्या काळात भारताने जागतिक संकटांमध्येही सक्रिय भूमिका घेतली. कोरोना काळात भारताने इतर देशांना लस पुरवून फार्मसी ऑफ the world म्हणून ओळख मिळवली. नैसर्गिक आपत्ती असोत किंवा युद्धग्रस्त भागातील नागरिकांना मदत असो, भारताने मानवतेच्या भूमिकेतून पुढाकार घेतला. नरेंद्र मोदी यांची नेतृत्वशैली जागतिक नेत्यांमध्ये वेगळी ठरली. ते थेट संवाद साधतात, स्पष्ट भूमिका मांडतात आणि भारताच्या हिताबाबत कोणतीही तडजोड करत नाहीत.
त्यामुळे काही ठिकाणी टीका झाली, काही निर्णयावर प्रश्न उपस्थित झाले. पण भारताच्या आत्मसन्मानाचा मुद्दा त्यांनी कधीही बाजूला ठेवला नाही. त्यांच्या कार्यकाळात भारत हा केवळ विकसनशील देश म्हणून नव्हे, तर उदयोन्मुख जागतिक शक्ती म्हणून पाहिला जाऊ लागला. आज जग भारताकडे बाजारपेठ म्हणून, भागीदार म्हणून आणि समस्यांवरील उपाय देणारा देश म्हणून पाहतो. वडनगरच्या गल्लीतून सुरू झालेला प्रवास आता जगाच्या व्यासपीठावर भारताचा झेंडा उंचावणाऱ्या नेतृत्वापर्यंत पोहोचला आहे.
Narendra Modi हे केवळ भारताचे पंतप्रधान नाहीत, तर भारताच्या नव्या आत्मविश्वासाच्या प्रतीक बनले आहेत. आणि मित्रांनो, हीच गोष्ट या प्रवासाला वेगळं स्थान देते, कारण देशांतर्गत विकासासोबत जागतिक सन्मान मिळणं हे कोणत्याही राष्ट्रासाठी अभिमानाचं असतं. पुढील भागात आपण पाहणार आहोत Narendra Modi यांच्यावर झालेली टीका, वाद, विरोधकांचे आरोप आणि समर्थकांची भूमिका, म्हणजेच एक तटस्थ आणि वास्तवदर्शी चित्र. जर तुम्हाला हा भाग माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सलगा सखोल कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा भाग खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा असणार आहे. जय हिंद.